कापडणे ग्रामपंचायतीला शुद्ध पिण्याच्या पाण्यासंदर्भात तक्रार केली असता त्या तक्रारीची कुठलीही गंभीर दखल न घेतल्यामुळे अखेर कापडणे गावातील गावकऱ्यांनी एकत्र येत गावकऱ्यांनी गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. कापडणे ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी आंदोलनाची दखल घेतली. आंदोलनास्थळी तात्काळ धाव घेतली. कापडणे गावातील सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे व त्यांच्यासोबत गावातील पदाधिकारी यांनी कापडणे ग्रामपंचायतीमार्फत पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा होत नसल्याबाबत तक्रार केली होती. तक्रार करून देखील कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज अखेर ग्रामस्थांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी एकत्र जमून घोषणा दिल्यात. पाणी आमचं हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कापडणेकर जनतेला शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळालेच पाहिजे अशा घोषणा देत सर्व ग्रामस्थ कापडणे येथील मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या पाणीच्या टाकीवर चढत शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलंय. गावात होणाऱ्या साडेआठ कोटींच्या पाईपलाईन संदर्भात देखील कोणत्याही प्रकारचे ठराव किंवा पूर्णत्वाचा दाखला ठेकेदारांना दिला जाऊ नये याविषयी देखील सांगण्यात आले. सोबत सतरा लाखांचं पाणी फिल्टर प्लांट जो काढून मराठी शाळेमध्ये पडलेला आहे तो लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Pressure काय या गोष्टीचा कोणतीही कल्पना नाही. माझी मिसेस या ग्रामपंचायत मध्ये सदस्य आहे, तरी सुद्धा मी दरवेळेस त्यांना सूचना देत राहतो की कामा जे वितरण आहे, जे वॉल सिस्टीम बसवलेली आहे, आता या आठ कोटी योजनेत सुद्धा वॉल सिस्टीमचा काहीच पत्ता नाही. कोणतीच सिस्टीम यांनी लागू केलेली नाही. याआधी बी चार कोटी खर्च झाले, पुढचे आलेले नऊ कोटी आणि अग्रिम अजून जी वाढवली आपली आठ कोटी योजना सोनगीर मधून पाणी आणायची, सोनगीर मधून जॅकवेल करून पाणी आणायची, ती योजना सुद्धा त्याचा कोणताच पत्ता नाही. दरवेळेस ते जे कंत्राटदार आहे त्यासाठी आम्ही ग्रामस्थ तिथं गेलो, त्यांना सांगितलं की काम व्यवस्थित पद्धतीने करा, वितरण व्यवस्थित पद्धतीने करा, पण त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही, कोणतीही गोष्ट नाही. या गावामध्ये फक्त जमिनी वाटण्याचं.
नमस्कार, आम्ही कापडणेकर जनता आज आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. याचं कारण असं आहे की पंधरा जुलै रोजी आम्ही कापडणे ग्रामपंचायतीला तक्रारी निवेदन सादर केलेलं होतं की गेल्या आठ ते दहा वर्षापासून कापडणे गावाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी अद्याप मिळत नाहीये. त्याच्यासाठी ग्रामस्थांना किमान रोज पंधरा ते वीस रुपये खर्च करावा लागतो आहे आणि हा पंधरा ते वीस खर्च जर तीन हजार कुटुंबाचा पकडला तर जवळपास आपण आठ ते दहा कोटी रुपयाचं पाणी आतापर्यंत विकत पिलेलं आहोत. म्हणून हा उद्रेक गावामध्ये होऊन आज हे आंदोलन आम्ही पाण्याच्या टाकीवर चढून करत आहोत की गावातील लोकांनाही कळालं पाहिजे की आपण पाण्यासाठी आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन थांबणार नाही, हे निरंतर चालू राहील. कारण जोपर्यंत प्रशासनाला, शासनाला आणि ग्रामपंचायतीला जाग येत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही करत राहणार आहोत. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतची लोक आमच्या इथं आली होती, त्यांनी सांगितलं की आमची पा पाणी फिल्टरचं काम इथपर्यंत आलेलं आहे, पण आम्ही त्यांची कुठल्याही प्रकारची दखल न घेता आम्हाला पिण्याचं योग्य पाणी केव्हा मिळेल याच्यासाठी अल्टरनेट दिलेला आहे. जर नाही मिळालं तर पंचवीस पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही उपोषणाला बसणारच आहोत. पण या महिनाभरामध्ये आमच्या आंदोलनाचे प्रत्येक आठवड्याला वेगवेगळे तुकडे पडणार आहेत, वेगवेगळे भाग आम्ही आंदोलनामध्ये घेणार आहोत. म्हणून याच्यासाठीचं आजचं हे आंदोलन आमचं झालेलं आहे. त्याच्यात गावातील सर्व नागरिक सहभागी होते. धन्यवाद.